एक वेळ भाड्याच्या घरात चार वर्ष शिल्लक राहा, पण गुंठेवारी प्लॉट घेऊन घर कधी बांधू नका. याचं कारण या व्हिडिओमध्ये सांगतो. तर मग गुंठेवारी म्हणजे काय? बघा, शेत जमिनीची एक दोन गुंठ्यामध्ये प्लॉट तोडून विकणे, कायदेशीर परमिशन न घेता त्याला गुंठेवारी असं म्हणतात. तो लेआउट नसतो, प्लॅन नसतो, मंजूर नसतो, म्हणून तो कायदेशीर नसतो, बेकायदेशीर असतो. महाराष्ट्रात गुंठेवारी बंदी पहा, दोन हजार पंधरा पासून, आकडा लक्षात ठेवा, दोन हजार पंधरा पासून महाराष्ट्र शासनाने गुंठेवारी प्लॉट विक्री बेकायदेशीर घोषित आहे. लक्षात घ्या, बेकायदेशीर आहे याचा अर्थ गुंठेवारी प्लॉट खरेदी विक्री कायदेशीर नाही. गुंठेवारी प्लॉटवर घर बांधणे कायदेशीर नाही, लक्षात घ्या. एन ए ऑर्डर नसल्यास कोणतेही बांधकाम अनधिकृत ठरते. नगरपालिका, पंचायत, तहसील मध्ये नोटीस येऊ शकते. बघा, गुंठेवारी प्लॉट खरेदी करणं धोकादायक काऊन आहे? नोंदणी झाली तरी प्लॉट बेकायदेशीर असतो. भविष्यात पाड कामाची नोटीस सुद्धा येऊ शकते, पाडू सुद्धा शकतात. बँक कर्ज देणार तर बिलकुल नाही. पाणी वीज कनेक्शन मिळण्यात अडचणी आणि भेटलं तरी दुप्पट पैसे देणं लागतील. सात बारावर तुमचे नाव जात नाही, लक्षात घ्या. प्लॉटवर नंबर दिसत नाही, पुनर्विक्री तर तुम्ही सोडूनच द्या. त्यावर उपाय म्हणजे रेग्युलरायझेशन, म्हणजे नियमितीकरण. बघा, शासनानं थोडंसं सूट दिलेली आहे. दोन हजार वीस पूर्वी जर काहीने बांधकाम केलेलं आहे, चला त्यांची फसवणूक झाली म्हणून शासनाने एक स्कीम आणलेली आहे. तिचं बांधकाम जर असेल तरच तुम्हाला रेग्युलरायझेशन होईल, त्यानंतर नाही. हा दोन हजार एकवीस पासून पुढचं बिलकुल होणार नाही. पाडण्याची नोटीस कधी पण येऊ शकते. सध्या तर बिलकुल गुंठेवारी प्लॉट घेऊ नका. त्यामुळे गुंठेवारी प्लॉट घेणे म्हणजे भविष्यात खूप मोठा धोका निर्माण करणे. आता जर गुंठेवारी जर कायदेशीर करायचं असेल तर पहा तुम्हाला किती प्रॉब्लेम्स येतील. एन ए कन्व्हर्जन मिळवणे मिळवावं लागन तुम्हाला, बेजाऱ्या तुमच्या होतील, लक्षात घ्या. कलेक्टर कडून एन ए ऑर्डर आणावं लागन, town planning approval, approval layout, मगच प्लॉट कायदेशीर होऊ शकतो. पण एवढ्या बेजाऱ्या सामान्य माणूस नाही करू शकत. आता गुंठेवारी विक्रेती बघा कसे फसवणूक करतात ते, असं छोट्या छोट्या गोष्टी सांगतात. सांगतात नोंदणी झाली की प्लॉट कायदेशीर होतो, लवकरच येणे होणारे, अप्रुव्हल आम्ही टाकलेला आहे, प्रोजेक्ट टाकलेला आहे, सरकार रेग्युलायझेशन करणार आहे, होणार आहे, ते मागच्या गोष्टी सांगतात. ही जमीन ग्रीन झोनच्या बाहेर आहे, अशा बऱ्याचशा गोष्टी सांगतात. म्युनिसिपाल्टीमध्ये नेम ट्रान्सफर होईल, सगळं होईल, अशा पद्धतीनं ते कमी भावामध्ये प्लॉट देऊन टाकतात. त्यामुळे कधीही गुंठेवारी प्लॉट पैसा कमी असल्यामुळे घेऊ नका. घर थोडंसं लेट बांधूया, आज स्वस्त मिळतं, पण भविष्यात लायसन्स, एन ए, दंड, नोटीस, कोर्ट सगळं महाग पडणार आहे तुम्हाला. तुमचे कामधंदे सोडून त्याच्या नादी लागावं लागणार आहे. म्हणजे एक रुपयाची वस्तू तुम्हाला दहा रुपयामध्ये पडणार आहे. त्यामुळे मी नेहमी सांगतो, घर पाच वर्ष लेट बांधा, पण अधिकृत बांधा, छोटंसं बांधा. ही माहिती सगळ्या माणसापर्यंत पोहोचवा. खेडोपाड्यामध्ये आज बऱ्याचशा गोष्टीमध्ये स्कॅम होत आहेत, लोक अटकतायत आणि त्यांच्या चक्रा त्यांना खूप साऱ्या माराव्या लागत आहेत. व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा. मला माहिती आहे तुम्ही सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.